मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार संग्राम जगताप यांच्या निवासस्थानी भेट देऊन जगताप कुटुंबातील सदस्यांचे सांत्वन केले. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी माजी आमदार स्वर्गीय Arunkaka Jagtap यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून त्यांना श्रद्धांजली वाहिली. स्वर्गीय Arunkaka Jagtap यांनी जिल्ह्यात सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात नेतृत्व केले आणि अनेक नेते देखील त्यांनी घडविले. जनमानसात त्यांच्याविषयी आदराची भावना होती. त्यांनी विधान परिषदेतही दोन वेळा नेतृत्व केले होते. त्यांच्या निधनाने सर्वांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
Arunkaka Jagtap हे अहिल्यानगर शहर असेल, अहिल्यानगर जिल्हा असेल, इथल्या राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये एक अत्यंत नामांकित अशा प्रकारचं त्यांचं नाव होतं. अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये आणि या शहरामध्ये त्यांनी राजकीय सामाजिकदृष्ट्या नेतृत्व केलं, अनेक नेते देखील घडवले. आज संग्राम भैया सातत्याने आमदार म्हणून देखील निवडून येत आहेत आणि विशेषतः जनमानसामध्ये त्यांच्याबद्दल एक आपुलकी होती. त्यांनी विधान परिषदेमध्ये देखील दोन वेळा नेतृत्व केलं होतं आणि अचानकपणे त्यांचं जे काही निधन झालं त्यामुळे निश्चितपणे एक सर्वांवरच दुःखाचा डोंगर त्या ठिकाणी कोसळलेला आहे. त्यामुळे आज कुटुंबियांचं सांत्वन करण्याकरता आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरता या ठिकाणी मी आलो होतो आणि निश्चितपणे आता त्यांचं जे काही कार्य आहे ते संग्राम भैया पुढे नेतील हा मला विश्वास आहे.
यावेळी महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार विक्रम पाचपुते, सचिन जगताप, पद्मश्री पोपटराव पवार आदी उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.